नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत सोजी. काही ठिकाणी याला दलियासुद्धा म्हटले जाते. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. दोन वाट्या सोजी घेतलेला आहे. त्यानंतर लिंबू, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडीशी लाल मिरची. आता आपण त्याचं कृती बघणार आहोत. मी एका पातेल्यात पाणी ठेवलं आहे गरम करायला. अंदाजे आपल्याला जितकं पाहिजे तितकं पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण मोहरी घातली. मोहरी घातल्यानंतर आपण जिरे घालणार. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये आपण हिंग घालूया. हिंग घातलं. हिंग घातल्यानंतर आपण त्यामध्ये मेथी पावडर टाकणार, कारण ह्यानी चव छान येते. प्लेटमधलं घेतलेलं साहित्य आपण आता फोडणीला घालणार. माझ्याकडून चुकून लिंबू पडले, ते तसं नका करू, लिंबू काढून घ्याल. लिंबू आपल्याला शेवटी लागणार आहे. चुकून झालंय ते. आता आपण छान फोडणी परतून घेऊ. लसूण थोडेसे लालसर होऊ देऊ आणि त्यामध्ये आपण प्लेटमधले काढलेला जो सोजी आहे तो आपण तेलात टाकणार फोडणीला आणि छान तेलामध्ये परतून घेऊया. ही सोजी लहान मुलांना पण छान लागते, पचायला हलकी असते. आजारी जे लोक असतात त्यांसाठी सुद्धा सोजी पचायला हलकी असते. मग त्यावेळेस आपण मिरची स्किप करू शकतो. मिरची न घालता आपण जिऱ्याची फोडणी देऊ शकतो. छान भाजून घेऊया. हळद एक चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर धने पावडर अगदी थोडीशीच टाकली आहे मी. तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲडजस्ट करू शकता. चवीपुरती मीठ. मंद आचेवर भाजून घ्यायचे आपल्याला हे. आता आपण त्यात गरम पाणी घालणार. गरम पाणी घातल्यावर छान शिजतो दलिया. तुमच्या अंदाजे तुम्ही पाणी टाकू शकता, तुम्हाला किती जाडसर हवे किंवा किती पातळ हवं आहे. आता एक चमचा तूप टाकलेला आहे.
काही जण तुपाची फोडणी पण देतात, मी तेलाची फोडणी दिली आहे. आता लिंबू पिळणार, यांनी चव खूप छान येते. आता आपण त्यावर झाकण ठेवूया. कोथिंबीर घालणार आणि थोडी शिजू देऊ. छान पातळसर अशी छान चव येते याला. प्लेटमधले काढल्यानंतर खूप सुंदर चव लागते. आणि तुमच्या घरी जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांना हा नाश्ता म्हणून देऊ शकता किंवा जेवण म्हणून पण देऊ शकता. पचायला हलकी असते. तर कशी वाटली तुम्हाला ही कृती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. टाटा, बाय, नमस्कार.